गिरगाव चौपाटीवर ओबीसी नेते laxman hake यांनी आंदोलन केले. laxman hake, मंगेश ससाणे यांनी जलसमाधी आंदोलन केलं. ओबीसीना अतिशय कमी निधी मिळत असल्याचा आरोप करत त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे.
काल परवा अजितदादा पवार सारथीची बिल्डिंग बघायला पुण्यामध्ये गेले. त्या बिल्डिंग समोर थोडंसं पाणी साचलं तर हाच अजितदादा पवार त्या PWDच्या अधिकाऱ्यांना झापतो, पण आमच्या महाज्योतीच्या संस्थेला 1000 स्क्वेअर फुटाचं एक कार्यालय सुद्धा देऊ शकत नाही. म्हणून आम्ही आज समुद्रामध्ये उड्या घेतल्या होत्या. आमच्या सर्व माता म्हणजे आमच्या भगिनी, PhDच्या स्टुडंट, सगळी मुलं त्यामध्ये होते. अजितदादा पवारांनी लवकरात लवकर सारथीपेक्षा दुप्पट निधी महाज्योतीला दिला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की महाज्योतीची विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नेमले पाहिजेत, त्यांना पैसे दिले पाहिजेत आणि महाज्योतीला निधी मिळाला पाहिजे.
तुम्ही आज समुद्राच्या पाण्यात जाऊन चड्डी ओली करून घेतली आहे, पण राष्ट्रवादी युवक काँग्रेस तुमची चड्डी पिवळी केल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या 8 दिवसात राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून लक्ष्मण हाकेची चड्डी पिवळं करण्याची जबाबदारी आमचे. आज तू अजितदादावर जे बोललाय, तुझी लायकी नसताना तू वाक्य उच्चार केलेला आहे, तुला योग्य जागा दाखवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसची आहे. पुढच्या काळामध्ये लक्ष्मण हाकेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवावं. लक्ष्मण हाकेची हालत भटक्या कुत्र्यासारखी जर नाही केली तर युवक काँग्रेसच्या प्रत्येक पदाधिकारी लक्ष्मण हाकेला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.